नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या सर्जनशील विषयावर बोलणार आहोत. नाटक कसं लिहावं. आपल्याकडे कॉक आर्ट्स थिएटरच्या काही मार्गदर्शक सूचना आहेत, तर म्हटलं बघूया काय आहे यात. यातून नाट्यलेखनाचे मुख्य तत्व कोणती आहेत हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. सुरुवात करूया नाटकांच्या प्रकारांपासून. म्हणजे एकांकी नाटक किंवा वन ॲक्ट प्ले हे साधारण 15 मिनिटांपासून एक तासापर्यंत असू शकतं, पण अर्धा तास जास्त लोकप्रिय आहे, नाही का?
हो, बरोबर. कारण कसं आहे, एकांकी सहसा एकाच कथेवर किंवा एका मध्यवर्ती समस्येवर फोकस करते आणि त्यामुळे कमी पात्र आणि शक्यतो एकच सेट ठेवणं हे व्यावहारिकदृष्ट्या सोपं जातं. विशेषतः जेव्हा एकांकी इतर नाटकांसोबत सादर होते किंवा स्पर्धेत असते, तेव्हा हे खूप महत्वाचं ठरतं.
अच्छा, म्हणजे निर्मितीच्या दृष्टीने सोपं.
अगदी.
आणि मग येतात पूर्ण लांबीची नाटकं, म्हणजे फुल लेंथ प्लेज. ती साधारण 70-80 मिनिटं किंवा जास्त लांबीची असतात. पण इथेही म्हटलंय की कमीत कमी तांत्रिक गरजा असाव्यात.
हो, हे आजकाल खरंच महत्वाचं आहे. कारण एकतर प्रेक्षकांना खूप जास्त वेळ, म्हणजे समजा 2 तासांपलीकडे खिळवून ठेवणं थोडं आव्हानात्मक झालंय आणि दुसरं म्हणजे निर्मितीचा खर्च, तो आवाक्यात राहतो. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे नाटक कुठल्या प्रकारच्या रंगमंचावर सादर होणार आहे याचाही विचार करावा लागतो. म्हणजे प्रोसेनियम आहे की थ्रस्ट आहे की रंगमंच मध्ये आहे किंवा अगदी ब्लॅक बॉक्ससारखी लवचिक जागा.
अच्छा, म्हणजे जागेनुसार मांडणी बदलते?
हो, नक्कीच. प्रत्येक जागेनुसार दृश्यमानता, अभिनयाची शैली, प्रेक्षकांचा अनुभव हे सगळं बदलू शकतं. त्याचा परिणाम अप्रत्यक्षपणे लेखनावरही होतोच.
म्हणजे लेखकाने अगदी सुरुवातीपासूनच या जागेचा विचार मनात ठेवायला हवा. बरं, आता कथेच्या रचनेबद्दल काय सांगाल? बहुतेक नाटकांमध्ये ती तीन अंकी रचना असते ना? प्रस्तावना, गुंतागुंत आणि समारोप.
ही एक पारंपरिक आणि बऱ्यापैकी यशस्वी रचना आहे. पण ह्यात एक महत्वाचा मुद्दा आहे बघा. नाटक फक्त सादर करण्यासाठी नाही, तर ते वाचण्यासाठी चांगलं असायला हवं. Right to be read.
हे इंटरेस्टिंग आहे. असं का?
कारण नाटक प्रत्यक्ष रंगभूमीवर येण्याआधी ते अनेक जण वाचतात. म्हणजे दिग्दर्शक, निर्माते, नटमंडळी, अगदी समीक्षक सुद्धा. जर ते वाचायलाच खूप क्लिष्ट असेल, कंटाळवाणं असेल, तर ते पुढच्या टप्प्यापर्यंत पोचणारच नाही कदाचित.
खरंय, वाचनीयता महत्वाची आहे. आता काही महत्वाचे मुद्दे किंवा टिप्स पण दिले आहेत. टॉप 10 टिप्स. त्यात काही तर अगदी मूलभूत वाटतात, जसं की तुम्ही जे जग निर्माण करताय त्याचे नियम पाळा किंवा संघर्ष हळूहळू वाढवा.
हो, ते पायाभूत आहेत.
पण हे मुद्दे, प्रत्येक पात्राला काहीतरी हवं असणं आणि त्यासाठी काहीतरी पणाला लागलेलं असणं, हे कथेला खरी गती देतात असं वाटतं. बरोबर ना?
अगदी बरोबर. जेव्हा पात्रासमोर काहीतरी ध्येय असतं, काहीतरी मिळवायचं किंवा गमवायचं असतं, म्हणजे काहीतरी स्टेकवर असतं, तेव्हाच नाटकात खरा संघर्ष तयार होतो आणि मग प्रेक्षक गुंतून राहतात.
त्याला जोडून वेळेचं बंधन म्हणजे टिकिंग क्लॉक टाकलं किंवा नाटकाला एक ठोस कारण किंवा घटना दिली की अजून परिणाम साधता येतो.
अच्छा, त्याने एक निकड निर्माण होते कथानकात. आणि संवाद. संवाद पण असे असावे जे केवळ माहिती न देता पात्र आणि कथानक पुढे नेतील.
हो, आणि प्रत्येक पात्राची बोलण्याची एक वेगळी पद्धत, एक लय असायला हवी.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे पात्र ओळखू यावीत त्यांच्या बोलण्यावरून.
बरोबर. आणि अजून एक म्हणजे सांगण्याऐवजी कृतीतून दाखवा. Show, don't tail.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
म्हणजे पात्र उदास आहे हे फक्त संवादात लिहिण्याऐवजी ते त्याच्या वागण्यातून, त्याच्या कृतीतून किंवा त्याच्या शांत राहण्यातून कसं दिसतंय हे दाखवणं जास्त प्रभावी ठरतं. आणि शेवटी प्रत्येक पात्राला त्याचा एक खास क्षण द्यायला हवा, एक मोमेंट जिथे ते प्रेक्षकांच्या लक्षात राहील. आता लिखाणाच्या स्वरूपाबद्दल, म्हणजे मॅन्युस्क्रिप्ट फॉर्मॅट, ते वाचायला सोपं असावं. 12 पॉईंटचा फॉन्ट, शीर्षक पान, पात्रसूची, अंक देखावा कुठे सुरू होतोय हे स्पष्ट हवं.
हो, स्थळवर्णन, पात्राचं नाव, संवाद आणि मग रंगसूचना म्हणजे स्टेज डिरेक्शन्स.
हो, हे सगळं नीट मांडलेलं असावं.
या रंगसूचना किती महत्वाच्या आहेत आणि किती लिहाव्यात?
त्या महत्वाच्या आहेत, पण शक्य तितक्या कमी आणि नेमक्या असाव्यात. म्हणजे ज्या कथानकासाठी किंवा पात्राच्या कृतीसाठी अगदी अत्यावश्यक आहेत तेवढ्याच, उगाच फापट पसारा नको. आणि महत्वाचं म्हणजे दिग्दर्शकाला किंवा नटाला अभिनयाच्या सूचना देणं टाळावं, ते त्यांचं काम आहे.
बरोबर. आणि संवाद?
ते नैसर्गिक वाटायला हवेत, नाही का? कारण ते बोलले जाणार आहेत.
आणि मग शेवटचा टप्पा, आपलं नाटक सादर करण्यासाठी पाठवणं, सबमिटिंग your work. इथे थिएटर कंपन्यांच्या गरजा समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे त्यांना किती पात्र हवी आहेत, कुठल्या प्रकारचं नाटक हवंय वगैरे.
हो, आणि त्यांच्या सबमिशनच्या पद्धती पण वेगवेगळ्या असू शकतात. काही एजंटमार्फत घेतात, काही थेट विचारणा म्हणजे क्वेरी स्वीकारतात किंवा कुणाची व्यावसायिक शिफारस लागते.
आणि प्रतिसादासाठी संयम ठेवावा लागतो, हे तर खरंच.
हो, नक्कीच, त्याला वेळ लागू शकतो.
तर एकंदरीत नाटक लिहिणं म्हणजे फक्त कथा सांगणं नाही, तर त्यात प्रकार, रचना, पात्र, त्यांचे संवाद, तांत्रिक बाजू, सादरीकरणाचं माध्यम या सगळ्याचा विचार लागतो.
बरोबर. आणि हे सगळं म्हणजे काही दगडी नियम नाहीत, पण हे नियम माहीत असले की ते कधी आणि कसे मोडायचे हेही कळतं. सॅम्युअल बेकेटचं वेटिंग फॉर गोदो आठवा. ते पारंपरिक रचनेला आव्हान देतं, पण त्यासाठी आधी माध्यम समजून घेणं गरजेचं आहे.
म्हणजे रंगभूमी.
हो, नाटकं वाचा, नाटकं खूप पहा, त्यातूनच हे माध्यम कळेल.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की लेखकाने इतकं सगळं रचल्यानंतर प्रेक्षकांच्या मनात जास्त काय राहत असेल? केवळ कथानक किंवा तो संघर्ष, की त्या पात्रांनी अनुभवलेले ते खास क्षण आणि त्यांचे संवाद? याचा विचार करणं लेखकासाठी किती महत्वाचं ठरत असेल?